आज आपण बनवणार आहोत एकदम खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी. दिवाळीचा सण म्हटलं की लाडू, करंजी आणि आपल्या सगळ्यांची लाडकी डिश म्हणजे शंकरपाळी. तर ही रेसिपी एकदम सोपी आहे, तसेच 1 किलो मैदा घेऊन बनवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला प्रमाण अगदी अचूक मिळणार आहे. मी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही शंकरपाळी बनवून बघितली ना तर नेहमी याच पद्धतीने बनवत जाल, कारण अजिबात तेलकट होत नाही, अगदी परफेक्ट बनते आणि अगदी खुसखुशीत लागते. तर चला मग रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with ऋतुजामध्ये तुमचं स्वागत आहे. तर सगळ्यात आधी आपण साखर, पाणी आणि तुपाचं मिश्रण तयार करून घेऊयात. यासाठी आपण जी घरात ताट वाटी वापरतो त्यामधील एक वाटी घेतलेली आहे आणि या एक वाटीच्या प्रमाणात आपण सगळे साहित्य घेणार आहोत. तर एक वाटी साखर मी एका पातेल्यामध्ये घेतलेली आहे, अगदी शीग लावून घेतलेली आहे, म्हणजे मध्यम गोडीच्या शंकरपाळ्या तयार होतील. सेम वाटीने एक वाटी साजूक तूप साखरेमध्ये घेतलेलं आहे. त्याचबरोबर मी परत एक वाटी पाणी सुद्धा यामध्ये घालत आहे. हे अगदी अचूक प्रमाण आहे, त्यामुळे या प्रमाणातच तुम्ही करून बघा. आणि त्यानंतर आपण हे पातेलं गॅसवरती ठेवलेलं आहे. आपल्याला उकळी वगैरे काढायची नाहीये, फक्त आपल्याला साखर आणि तूप वितळेपर्यंत हलवून घ्यायचं आहे. एक सतत हलवत राहिलं की साखर लगेचच विरघळते. या पाण्याला उकळी अजिबात काढायची नाहीये, त्यामुळे साखर विरघळली की गॅस बंद करायचा आणि मिश्रण थंड करत ठेवायचं. आता एका परातीमध्ये आपण मैदा घेऊयात. तर मैदा किती घ्यायचा? ज्या वाटीने आपण साखर, तूप, पाणी घेतलेलं त्याच वाटीने 6 वाटी मैदा घ्यायचा आहे. अगदी दाबून गच्च भरून घेतलेला नाहीये, पण 6 वाटी आपण इथे मैदा घेतलाय. चाळून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये चवीपुरता मीठ, अर्धा चमचा वेलची पूड सुद्धा घातलेली आहे. आणि हे मग कोरडं साहित्य आपण हाताने मिक्स करून घेऊ. त्यानंतरच आपल्याला यामध्ये तूप आणि साखरेचं मिश्रण घालायचं आहे. अगदी रूम टेम्परेचरला हे आपण करून घेतलेलं आहे आणि त्यानंतरच आपण या पिठामध्ये घालतोय. हे पाणी एकदम टाकू नका, नाहीतर गोळा एक मळताना आपल्याला त्रास होतो, जास्त चिकट होतो, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी घाला. मैदा भिजेल इतकंच पाणी आपल्याला घालायचं आहे. शक्यतो हे पाणी आपल्याला पूर्णच लागतं. तसेच जास्त सैल नाही आणि जास्त घट्ट नाही असा गोळा मळून घ्यायचा. आणि गोळा मळताना बघा आपल्याला जास्त जोर देऊन मळायचा नाही, अगदी हलक्या हाताने मळून घ्यायचा आहे. म्हणजे शंकरपाळीला पदर छान सुटतात, अगदी खुसखुशीत तयार होतात. तर अंगठ्याच्या साहाय्याने मी बघा पीठ अगदी आत असं ढकलतीये. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, साजूक तूप आणि तूप साखरेचं जे मिश्रण होतं ते आपल्याला थंड करूनच घालायचं आहे. गरम जर घातलं तर जी मैद्याची बाइंडिंग असते ती सैल होते, कणिक मऊ होऊन चिकट होते, त्यामुळे शंकरपाळी तळताना आकार सोडतात आणि जास्त तेल शोषतात.
आणि तूप फार गरम असल्याने मैद्याला मोईन नीट लागत नाही, परिणामी शंकरपाळी तुटतात आणि घट्ट होतात. त्यामुळे रूम टेम्परेचरला आल्यानंतरच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता पीठ भिजवून झाल्यानंतर आपण हे फक्त 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देणार आहोत, झाकून ठेवायचं. 10 मिनिटांपेक्षा जास्त ठेवायचं नाही, नाहीतर जी आपण कणिक भिजवलेली आहे ती आणखीन घट्ट होत जाते, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित लाटता येत नाही. 10 मिनिटांनंतर आपण शंकरपाळी करायला घेऊ. यामधील एक छोटासा गोळा मी बाजूला काढून घेतलेला आहे, बाकीचा जो गोळा आहे तो आपण झाकून ठेवणार आहोत. हा गोळा मी आणखीन 1 मिनिटभर मळून घेतेय आणि नंतर याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटताना एकदम जास्त पातळ ठेवायची नाही, 1 सेंटीमीटर पर्यंत शंकरपाळ्यांची जाडी असावी इतपत लाटायची आहे. लाटताना पण पहिल्यांदा आपण अशी चपाती लाटून घेतली की त्यानंतर आपल्याला याची घडी करत जायचं आहे. फक्त सिम्पली आपल्याला खालून वरपर्यंत अशी घडी करून फोल्ड्स मारून घ्यायच्या आणि त्यानंतर परत अशी आपल्याला एक आणखीन घडी मारायची पाहिजे तर तुम्ही इथे आणखीन 2 मारू शकता. आणि मग हलक्या हातानेच आपल्याला हे प्रेस करून परत एकदा याची चपाती लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही ही गोल आकारामध्ये लाटून घ्या किंवा चौकोनी आकारामध्ये लाटू शकता. आणि यावरती आत्ताच बघा किती लेयर्स पडलेले आहेत, त्यामुळे अगदी खुसखुशीत आणि लेयरवाल्या शंकरपाळ्या तयार होतात. आता एकदा का लाटून झाली ना की आपण याच्या ज्या साईडच्या कडा आहेत त्या काढून घेणार आहोत. त्यामुळे लाटताना अगदी प्लेन लाटली नाही, कडा जरी असल्या तरी आपण यानंतर कापूनच घेतो. तर अशा चारही कडा मी सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलेल्या आहेत. कातणी किंवा जर तुम्ही पिझ्झा कटर घेणार असाल तर त्यांनी इतके छान पदर पडत नाहीत, त्यामुळे शक्यतो तुम्ही सुरीचाच वापर करा. आणि आता आपण आवळीच्या शेपमध्ये शंकरपाळी इथे कापून घेतोय. तर बघा पहिल्यांदा मी उभे कट्स दिलेले, त्यानंतर आडवे देतेय. तुम्ही डायमंड शेपमध्ये सुद्धा शंकरपाळीचे शेप तयार करू शकता. 1 सेंटीमीटर एवढी मी जाडी ठेवलेली आहे, जेणेकरून शंकरपाळ्या चांगल्या फुलतील, फुगतील. स्क्वेअरमध्ये कट करून झाले की सगळ्या शंकरपाळ्या आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. एका वेळेला आपल्याला एकाच गोळ्याची शंकरपाळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी गॅसवरती तेल सुद्धा तापत ठेवलेलं होतं. तेल मध्यम गरम असावं, जास्त गरम किंवा एकदम कमी थंड गरम नसावं. मध्यम असलं की यामध्ये शंकरपाळ्या सोडल्या सोडल्या त्यांना चांगली हीट मिळते, तेल शोषत नाहीत किंवा जास्त तुपकट होत नाहीत.
एक एक शंकरपाळी तेलात सोडण्याच्या ऐवजी तुम्ही झाऱ्यामध्ये घेऊन सोडू शकता आणि शंकरपाळी तेलामध्ये सोडल्या सोडल्या याला अजिबात झारा वगैरे लावायचा नाही. 1 मिनिट सेट होऊ द्यायचा आणि त्यानंतरच या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या थोड्याशा हलवून घ्यायच्या, सैल करून घ्यायच्या, म्हणजे त्या खाली कढईला चिकटणार नाहीत. आता गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला छानपैकी अशा सोनेरी रंगावरती शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. कुठेही गॅस मोठा वगैरे ठेवायचा नाहीये, मोठ्या आचेवरती अजिबात शंकरपाळ्या तळल्या जात नाहीत. बाहेरून रंग बदलतो पण आतून त्या कच्च्याच राहतात, त्यामुळे लो किंवा मीडियम फ्लेमवरती या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या असतात. 6 ते 7 मिनिटं आपण एक सतत हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडून याला इव्हनली सोनेरी रंग येतो आणि आरामशीर तळल्यामुळे याचे जे पदर असतात ते सुद्धा मोकळे व्हायला मदत होते. शंकरपाळ्या मस्त अशा फुललेल्या आहेत, दुप्पट तिप्पट फुलतात. योग्य प्रमाण आहे त्यामुळे अजिबात तेलकट किंवा तुपकट होत नाही, तळताना त्या विरघळत सुद्धा नाहीत. मेन म्हणजे पीठ मळताना आपल्याला जास्त दाबून मळायचं नाहीये, अगदी हलक्या हाताने मळायचं आहे. जास्त मळल्यास तुकडे घट्ट आणि कडक होतात. शंकरपाळ्या थंड झाल्यानंतरच हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. गरम असताना भरल्या तर त्याला ओलावा येऊन त्या मऊ पडतात. तर मी तुम्हाला इथे एक तोडून सुद्धा दाखवते की किती खुसखुशीत बेकरीप्रमाणेच झालेल्या आहेत. बिस्किटा एवढ्या अशा खुसखुशीत तुम्हाला शंकरपाळ्या मिळतील. कलर सुद्धा अगदी सुरेख आलेला आहे, सुंदर दिसतायत. बनवायला अतिशय सोपी आहे, त्यामुळे नक्की करून बघा. रेसिपी जर तुम्हाला जरा सुद्धा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.